अखेर शेतकऱ्यांना दिलासा, पीक विम्याची तीनशे एकोणऐंशी कोटीची भरपाई मिळणार. होय शेतकरी मित्रांनो, आता बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाही तीनशे एकोणऐंशी कोटी रुपयाची भरपाई मिळणार आहे. ते कोणते जिल्हे आहेत व शेतकऱ्यांना हेक्टरी किती भरपाई मिळणार आहे, संपूर्ण अपडेट पाहणार आहोत. त्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवरती नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, पीक विम्याची तीनशे एकोणऐंशी कोटीची भरपाई मिळणार. होय शेतकरी मित्रांनो, आता ही तीनशे एकोणऐंशी कोटी रुपयाची भरपाई बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर चला संपूर्ण अपडेट सविस्तर पाहूया. सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत पीक नुकसान भरपाईची प्रलंबित तीनशे एकोणऐंशी कोटीची रक्कम विमा कंपनीमार्फत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकरच जमा होईल, अशी माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी गुरुवारी दिली. यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या विमा हप्त्यासाठी तब्बल एक हजार अठ्ठावीस कोटी सत्त्याण्णव लाख रुपयाची मंजुरी मिळाल्याचे त्यांनी सांगितले. खरीप हंगाम दोन हजार चोवीससाठी आतापर्यंत तीन हजार नऊशे सात कोटी त्रेचाळीस लाख रुपयाची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली असून यासाठीचे तीन हजार पाचशे एकसष्ट कोटी आठ लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आले होते. मात्र नुकसान भरपाईपोटी तीनशे शेहेचाळीस कोटी छत्तीस लाख रुपये प्रलंबित होते. सदर बाब माणिकराव कोकाटे यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी तातडीने याबाबत प्रशासकी प्रशासकीय पातळीवर आढावा घेत प्रस्ताव वित्त विभागाकडे अंतिम मंजुरीसाठी पाठवला होता. या प्रस्तावास वित्त विभागाकडून हिरवा कंदील मिळाल्यानंतर राज्य विमा हप्त्याचे एक हजार अठ्ठावीस कोटी सत्त्याण्णव लाख रुपये मंजूर केले. त्यामुळे केंद्र सरकारच्या पीक विमा पोर्टलद्वारे सदर कारवाई पूर्ण होईल. कृषी मंत्र्यांच्या सजगतेमुळे आता पीक कापणी प्रयोग आधारित नुकसान भरपाई आणि काढणी पश्चात नुकसान भरपाईची प्रलंबित तीनशे एकोणऐंशी कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर विमा कंपनीमार्फत जमा होतील. काही अडचण आल्यास विभागास थेट संपर्क करण्याचे आवाहन माणिकराव कोकाटे यांनी केले आहे. तर आपण या यासाठी पात्र असलेले जिल्हे देखील पाहणार असं म्हटलं होतं. तर चला ते जिल्हे पाहूया. पहिला जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर, तसेच परभणी, लातूर, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव, जालना जालना जिल्ह्यासह पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, धुळे तसेच नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, वर्धा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर जिल्ह्याचाही समावेश आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. नवीन शेतीविषयक माहिती तसेच शेतकऱ्यांसाठी रोजची रोज ठळक बातम्या तसेच इतर कोणत्याही योजनांची तुम्हाला जर माहिती घ्यायची असेल तर आपल्या News Network three point zero या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.